नमस्कार मंडळी,
नमस्कार.
आपले दोन दिवसापासून व्हिडिओ नाही आले, म्हणलं चला एक व्हिडिओ टाकू. तर सोनूची मम्मी आज मेथीची भाजी करू राहिली. पहा, तिखट वाटलं का?
हा हो,
दाखवू शेंगदाण्यामध्ये.
हिरव्या मिरच्या, शेंगदाण्या, थोडंसं लसूण, जिरं वाटून घेतले मी.
हा, आणि आज शेवटी तो दिवस आला पहा कढईचा.
आणि थांबा थांबा
तर दाखवू,
थांबा,
ही कढई सगळी इज्जत घालत होती, तर आज कढई आली आपल्या घरी नवीन.
आधी हे दाखवते ना.
हे चहासाठी आणलं सोनूच्या मम्मीनं.
हा बाई, पितळाची याच्यात चहा केलेली खूप चांगले.
आमच्याकडे याला भगून म्हणते,
हा बघूनच आहे मग हे.
नाही याला कोणी पातेलं म्हणतं. आणि मी गोव्याला होतो ना, तिकडे याला टोप म्हणते.
हा पण तुम्हाला माहिती, मी ऍपलचं घेतलं, मी ब्रँडेडच घेते. आपा
हा ती ना,
ऍपलचं बघून घेतलं
हा जसं लोक फोन घेते ऍपलचा, तसं हिला ऍपलचं भगून घेतलं पितळाचं.
तसे. हा
आणि कढई दाखव.
पण ती कढई आज वापरली नाही मी, उद्या वापरन.
आणि ही कढई जी आहे तर आपण विकून टाकू.
नाही बाई, चांगली ती बी.
काहून? तिनं चांगल्या वाईट काळात साथ द्यायला आहे ना.
मग तिला कशी इकन मी. आणि हे पा, तुम्हीच पासून शकतो.
तर ही कढई घेतली, बुड पाय ग. तर जड वड कढई आहे. तर कढई याला काय म्हणते, कोणत्या धातूची,
ही तांबे याची अल्युमिनियमची कढई, अल्युमिनियम.
कशाची? ॲल्युमिनियम.
हा
तर हे ॲल्युमिनियम नवीन धातू आहे, त्याची कढई.
हा नाही, जुनाच आहे, पहिल्यापासून आहे अल्युमिनियम.
तर मग त्याचं नाव काय आहे? ॲल्युमिनियम नाही, ॲल्युमिनियम.
हा हा तेच ते जे असेल ते मला म्हणता येत नाही.
हा, तर तर ही आम्हाला फ्रीमध्ये आली.
कानाची आहे.
फ्रीमध्ये म्हणजे हे पातेलं बी.
हा पातीलं आणि कढई
हा, तर हे केवढ्याचं होतं म्हणलं तो,
सहाशे रुपयापर्यंत.
त्यांनी किंमत नाही सांगितली आहे ना.
वजन केलं होतं ना मी आधी त्याचं, त्या
तर किती भरलं वजन?
ते वजन करून मला तो म्हणे की तीनशे साडेतीनशे पर्यंत पातीलं बसन आणि तीनशे पर्यंत कढई बसन तुमची.
हा, काय झालं तर आम्ही जय भद्रा फर्निचरचं दुकान आहे जाफराबादला, फदाट साहेबाचं, त्यांच्याकडे गेलो होतो. जाहिरात केली आहे मी तिकडं. तर मग तिथं दिसले भांडे कुंडीला, तर हिनं घेतले.
तर मला हे लय दिवसाचं मनात होतं
हा, तर त्यांनी पैसे घेतले नाही, ते म्हणले जा घेऊन. तसेच आम्ही म्हणजे त्यांनी घेतलेली म्हणजे आम्ही लगेच घेऊन निघलो असं नाही बरं. आम्ही बी त्यांना आग्रह केला की बाबा हम्म
माहिती का, तिथून काय घेतलं, मला असं वाटलं नको आपण त्यांची जाहिरात केलेली ना, ते आपल्याला कढईत फसवणार नाही किंवा याच्यात पण फसवणार नाही आणि हिशोबशीर भाव लावून आपल्याला देतील, ह्या हिशोबाने मी तिथं घेतलं ते.
क कमी रेटमध्ये बसन बुवा.
हा कमी रेटमध्ये थोडंफार डिस्काउंट देईन आपल्याला असं मला वाटलं होतं, म्हणून घेतलं होतं मी तिथं.
पण त्यांनी काही पैसे घेतले नाही आपल्याकडून. आम्ही गंज त्यांना आग्रह केला की घ्या, म्हणलं जाहिरातीचा वेगळा भाग आहे आणि हे वेगळं आहे.
पण त्यांनी काही ऐकलं नाही, दिलं
हम्म तर असं आहे. तर फ्रीमध्ये कढई आणि एक पातेलं बी आलं आणि ॲपलचं ते बी.
ऍपलचं. हा,
लोक फोन वापरते आता सोनूची मम्मी.
ऍपलचं पातेलं वापरणार आहे. याच्यामध्ये चहा पिलेलं चांगलं राहतं. आणि पुन्हा ते तांब्याचं राहतं ना पाणी प्यायचं, हे बघ माझं भांड आहे, याच्यात पाणी प्यायलेलं चांगलं राहतं.
हम्म
माझी मम्मी म्हणते दुखणं येत नाही.
हा, अजून काय आलं आपल्याला आज?
अजून आपल्याला का दोन शाली आल्या, रुमाल इकडे द्या ती कॅरी बॅग,
हा, तू ध्यानाने घेऊन येते वाटतं कोणा शाल रुमाल द्याला
मी गड्या घालून घेऊन येते.
तर एक रुमाल, दोन शाली, टोप्या, एक बुके आला. बुके दाखवू
थांबा, तुम्हाला माहिती सोनू पप्पा, आपण निघल्यावर बुके सरला तिथं, मग मी माग होते पटकन घेतला मी.
काय? हा हा, तर बुके आला. काल परवा दिवशी गेलतो, दोन साड्या आलत्या, आहे का नाही?
हो परवा.
आणि पैसे बी येते.
हा,
पण मंडळी काय आहे, आता काही आमचं बाहेर जायला जमत नाही जाहिरातीसाठी, कार्यक्रमासाठी.
पण जाणंच लागतं कधी मधी, तंगी येते ना.
पण लय तंगी चालू आहे, खरं सांगतो तुम्हाला, तंगी खूप चालू आहे.
आज तर माहिती का, आम्ही तिथं जाहिरातीत तिथं गेल्यावर सोनूच फोन आला फी साठी.
हा, तर काल त्याची पाच हजार रुपये फी म्या फोनपेनं मारली होती क्लर्ककडं, की आज आम्हाला बाहेर जायचं होतं. तर आज फोन आला तर प्रिन्सिपलला बोललो मी की तुम्हाला पाच हजार दोन तीन दिवसात चाळ करून देतो आणि हे पाच हजार तुम्हाला काल पाठवले, त्याला परीक्षेला बसू द्या म्हणलं. तर त्याची फी बाकी अजून पा वीस पंच वीस हजार.
वीस हजार पाच भरली आपण काल, वीस बाकी आता.
हा, तर टप्प्याटप्प्यानं भरू, बाकीचे बी गंज खर्च चालू आहे.
लागतोच ना खर्च.
हा, दे मग ठेवून बुके आता.
आणि कुठे ठेवला मी पलंगाच्या तिथं आलं की सगळ्याला दिसला पाहिजे.
हा, तंगी खूप चालू आहे, पण बिलकुल सोनूच्या मम्मीच्या खाया प्यायला याला त्याला काही कमी नाही आहे.
नाही
हा, तिची फुल काळजी घ्यायची आपल्याला. आज भाजीपाला बी आणला, कारण आमचं शनिवारी बाजाराला जाणं झालं नाही.
शनिवारी नाही, रविवारी नाही,
हा, तर मग आज भाजी मंडीत गेलो. भाजी मंडीत कसं राहतं, शंभरचा भाजीपाला दोनशेला बसतो.
बसलास ना मग. मी पाच मुळे दहा रुपयात आणते, याय ना पंधरा रुपयामध्ये दोन मुळे आणले,
हा, तरी घेऊन आलो. हा, वीस रुपयात ना
कमी केले होते ना पंधरा.
पाच केतो कमी केले आहे ना. आणि तिला बीट आणले खायला.
गाजर आणले, काकड्या आणल्या.
हा, बाकी तो तिचं सगळं सामान आहे अजून. आणि नारळ पाणी नाही पा तिला कालपासून आणणंच नाही झाले, आज ध्यान नाही राहिलं. तर उद्या तिला आणीन आता, उद्या बी परत जाहिरातीला जाणं आहे, पण आपला ब्लॉग टाकत राहू, आहे का नाही?
हा,
तर बाकी अजून काय म्हणते मग सोनूस मम्मी,
काही नाही, आजले दमल्यासारखं झालं बापरे, बाहेर जाणं सोपं नाही राहत.
आहे ना?
आणि आता माहिती का, आता पोळ्या केल्या, अजून भाजी करायची, आणि तिथं बाहेर कपड्याची बकेट भिजून ठेवली, तेवढे कपडे अजून धुवायचे बाकी.
तर असं आहे मंडळी, चला धन्यवाद, बाय करा.
लाईक करा, कमेंट करा.